Shri Swami Samarth. Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून आपल्या चॅनलचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. तर आज मी तुम्हाला एका ताईचा अनुभव सांगणार आहे. अतिशय उत्तम अनुभव आहे. जनकल्याण योजनेची सेवा आपल्या प्रत्येकाला माहीत आहे. जो कोणी दिंडोरी प्रणित सेवा मार्गात आहे त्याला जनकल्याण योजनेचा फॉर्म आणि ही सेवा माहिती असते. या सेवेचा अनुभव या ताईंना खूप छान आलेला आहे. तर हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की आपल्याला जरी वाचता लिहिता येत नसलं तरी पण आपण स्वामींची सेवा केल्याने आपल्याला खूप मोठ्या अशा अनुभूती मिळतात. तर असाच ह्या ताईंचा अनुभव आहे. त्या ताई डॉक्टर आहेत. त्या ताईंचं नाव देवयानी भांगे, पुणे येथून आहेत त्या. तर त्या म्हणतात, मला आलेला स्वामींचा अनुभव मी सांगत आहे. मी राहणार पुण्यातली. दिवाळीपासून माझ्या घरात खूप संकट येत होते. घरात पैशाची खूप कटकट भासत होती. घरात स्वतःचा बिझनेस असताना तरीही पैशाची कमी भासत होती. या महिन्यात इगतपुरीच्या आरतीत <coughs> सॉरी इगतपुरीच्या आरतीताईंना मी कॉल केलेला. त्या माझ्यासाठी अनोळखी होत्या, पण महाराजांमुळे आमची ओळख झाली. माझ्या माहेरी महाराजांची खूप सेवा करत असत, पण लग्न झाल्यावर सासरी देवाचे जास्त कोणीच करत नसत. एके दिवशी आरतीताईंना मी कॉल केला व त्यांना बोलले की मला मल्हारी सप्तशतीचे पुस्तक हवे. तर त्या त्यांच्या मामाजवळ पुस्तक द्यायला तयार झाल्या. त्यांचे मामा माझ्या मिस्टरांचे ओळखीचे होते, तर त्या मामामुळे त्या मामामुळे आमची ओळख झाली. एके दिवशी मी ताईंना परत कॉल केला आणि घरातील सर्व हकीकत सांगितली. त्या मला बोलल्या, जनकल्याणचं फॉर्म भरा, तुमचे सर्व संकट दूर होतील. मी माझ्या मिस्टरांना बोलले की मला फॉर्म भरायचा आहे, तर मी भरू का? त्यांना ह्या गोष्टीवर विश्वास नव्हता. रोज मी ताईला कॉल करायचे आणि सांगायचे काय करू, तर ते ते तर नाहीच म्हणत, म्हणजे त्यांचे मिस्टर नाहीच म्हणायचे. त्या मला बोलल्या की तुम्ही महाराजांना म्हणा आणि सांगा की माझ्या नवऱ्याला हो म्हणायला सांगा. मी सध्या प्रेग्नंट आहे. मला चार दिवसापूर्वी खूप ॲसिडिटी झाली. मला दूध प्यायची इच्छा झाली, पण नवऱ्याजवळ साधे दहा रुपये पण नव्हते. ज्या नवऱ्याचा बिझनेस लाखो रुपयाचा हो लाखो रुपयाशिवाय होत नसे, त्याच्याकडे आज दहा रुपयेसुद्धा नव्हते. मला खूप रडायला येत होते. मी महाराजांना मी महाराजांचे नाव घेऊ घेऊ दिवसभर रात्रभर रडत बसले होते. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी माझा नवरा जो एकेवेळी लोकांना व्याजाने पैसे देत होता, त्याच्यावर परवा दिवशी दुसऱ्याकडून व्याजाने पैसे घ्यायची वेळ आली होती. मी अजूनच भांडण करायला लागले आणि खूप रडले. माझे सतत चार पाच दिवस खूप रडण्यात गेले. तसे तर दिवाळीपासूनच आमची परिस्थिती बिकट झाली होती. दुसऱ्या दिवशी मी दुपारी थोडा वेळ आराम करू म्हणून झोपले, पण काय उपयोग लागले पण काय उपयोग झाला नाही. मला झोप लागली नाही. मग मी आरतीताईला कॉल केला आणि परत विचारले काय करू. त्या मला बोलले की लांगुल्या स्तोत्र वाचा, समस्या दूर होतील. कॉल ठेवला आणि झोपी गेले. माझ्या नवऱ्याचा मला कॉल आला आणि बोलले की तुझ्या अकाउंटवर मी पंधराशे सेंड केले. मी खूप खुश झाले. पण माझ्या इथे स्वयंपाक करायला बाई येते, तिची पेमेंट द्यायची म्हणून मी ए टी एममध्ये गेले. पण परत त्यांचा कॉल आला की पैसे काढू नको. मग मी घरी आले आणि त्यांनी माझ्याकडून पैसे परत घेतले आणि बोलले की आता इतकेच पैसे आहेत. ते पण खूप टेन्शनमध्ये आले. त्यांच्याकडे थोड्या वेळात परत पंधराशे रुपये आले. मग मी त्यांना बोलले मला फॉर्म भरू द्या. तो फॉर्म भरायला हो बोलले. ते फॉर्म भरायला हो बोलले. मग मी दुसऱ्या दिवशी दुपारी फॉर्म भरला. ताईने मला सांगितल्याप्रमाणे मी काल संध्याकाळी स्तोत्र वाचत होते. काल असाच दिवस माझ्या जीवनात काल असा दिवस माझ्या जीवनात आला की खरंच वेळ आणि काळ देवाने बदलून टाकला. मी स्तोत्र वाचत असताना माझे मिस्टर घरी आले आणि त्याचा कॉल चालू होता. त्यांना पुण्याचा प्रदेश अध्यक्षने कॉल केला होता आणि सांगितले की तुम्हाला पुणे जिल्ह्याचे सरचिटणीसपदी निवड केली आहे. मला याबद्दल काहीच माहीत नव्हते. पूजा केली आणि रूममध्ये आले आणि ते खूप स्माईल करत होते. त्यांनी मला सांगितले की मी खूप खुश आहे आज. मी लगेच त्यांना बोलले माझ्या महाराजांमुळेच तुम्हाला पद भेटले असं म्हणून जेवण केले असं म्हणून जेवण केले आम्ही. आणि थोड्या वेळात त्यांनी मला धक्का देण्यासारखी एक गोष्ट सांगितली. आमचे दोन महिन्यापासून कंपनीकडून अठरा लाखाचे क्लेम येणार होते, पण येतच नव्हते. आणि एक दिवस आधीच ते बोलले आता काही क्लेम येणार नाही, खूप अवघड झाले आहे. आणि काल मला ते बोलले आपले अठरा लाख अकाउंटवर जमा झाले. हे ऐकून मला अजून एक धक्का बसला आणि डोळ्यात पाणी आले. दहा रुपयेच नव्हते, अचानक अठरा लाख अकाउंटवर. महाराजांना काय म्हणू समजेना. फॉर्म आदल्या दिवशी भ आदल्या दिवशी भरला आणि दुसऱ्या दिवशी एकशे एकावन्न एकशे एकावन्न रुपये लाख रुपयाचे अठरा लाख रुपये. अविस्मरणीय हा क्षण माझ्या जीवनात आला. मला खूप विश्वास होता महाराजांवर आणि त्यांनी माझे ऐकले. मला काय बोलू आणि काही समजतच नव्हते. पण खरंच माऊलींची साथ, महाराजांचा आशीर्वाद आपल्यासोबत आहे. फक्त थोडी परीक्षा घेत असतो देव, पण आपली साथ कधीच सोडत नाही. माझी सर्व सेवा महाराजांच्या चरणी. अशीच सर्व भक्तांना महाराजांनी साथ द्यावी आणि सगळ्या सेवेकऱ्यांकडून सेवा घडून आणावी. श्री स्वामी समर्थ. माझ्या प्रिय भक्तांना, स्वामी भक्तांना आणि सर्वांनाच श्री स्वामी समर्थ. बघा, ह्या ताईंचा अनुभव इतका सुंदर आहे ना, खूप सुंदर आहे. म्हणजे आपण म्हणतो ना की मी शिकलेली नाही आहे, मग मी स्वामी महाराजांची सेवा कशी करू. आता जनकल्याण योजनेसाठी आपल्याला एक फॉर्म भरावा लागतो आणि त्याला दीड हजार रुपये आपल्याला फीज लागते.
तर हा फॉर्म भरल्याने जनकल्याण योजना म्हणजे काय आहे, तर आपण कल्याण म्हणजे जनतेसाठी जे काही आपण सेवा करू त्याच्यासाठी एक फॉर्म भरायचा असतो. तो आपल्याला दिंडोरी प्रणित मार्गामध्ये याचं मार्गदर्शन करतील. जे कोणी आपल्याला केंद्रामध्ये मोठे सेवेकरी असतात त्यांच्याकडून तुम्ही ते मार्गदर्शन घेऊ शकता. आणि जर तुम्हाला काही म्हणजे मार्गदर्शन वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता, त्यात मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेल. माझ्याकडून जेवढा प्रयत्न होईल तुम्हाला म्हणजे तुम्हाला मदत करण्याचा तेवढा मी नक्की करेन. तर तुम्हाला हा ताईंचा अनुभव कसा वाटला आणि या अनुभवातून तुम्हालाही जर स्वामी सेवा करण्याची इच्छा झाली, तुम्हालाही जर असा फॉर्म भरून जर वाटत असेल की हां माझं खरंच चांगलं होणार आहे, माझ्यावर पण अशी बिकट परिस्थिती येते आणि मी मला मार्ग सापडत नाही आहे तर मी काय करू, तर हे बघा आपल्या पुढे जेव्हा खरंच काहीच सगळे बार दारं बंद असतात ना, तेव्हा फक्त आणि फक्त आपल्या स्वामी महाराजांचं दार उघडं असतं आणि त्याच दारातून आपल्याला आपली पुढची परिस्थिती सुधारण्याचा मार्ग मिळत असतो. हे फक्त आणि फक्त आपले स्वामी महाराजच करू शकतात. गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने आणि आपल्या स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने आपल्या आयुष्यात सगळं आणि सगळं मंगलमय होऊन जातं. हे बघा, आपल्याला आपण जरी शिकलेलो नसलो तरी पण स्वामी महाराजांनी आपल्याला असा मार्ग अवलंबून दिला आहे की <clears throat> ज्यांना कोणाला पोथीपुराण म्हणा किंवा ग्रंथ वगैरे वाचता येत नसतील त्यांनाही तुम्ही सेवा करायला चान्स द्या. तर हाच एक चान्स आहे. ग्राम अभियान म्हणा, जनकल्याण योजनेचा म्हणा, हा इतका इतकी म्हणजे उच्च कोटीची सेवा आहे ना. तुम्ही जेव्हा समाजासाठी काहीतरी काम करता किंवा दुसऱ्यांसाठी काहीतरी काम करता ना, तेव्हा महाराज स्वतः आपले प्रश्न सोडवत असतात. आपण जेव्हा दुसऱ्यांचे प्रश्न सोडतो किंवा दुसऱ्यांसाठी काहीतरी निस्वार्थी काम करतो, मदत करतो, तेव्हा स्वामी महाराज आपले आपल्यासाठी म्हणजे काहीतरी चांगलं घडवत असतात, आपले प्रश्न मार्गी लावत असतात. याचा अनुभव मी फक्त तुम्हाला हे बोलून दाखवत नाही आहे, हे तुम्ही स्वतः अनुभवा. जेव्हा तुम्ही निस्वार्थीपणे एखाद्याला मदत करता ना, तेव्हा तुम्ही स्वतःच स्वतःकडे बघा की मी अगोदर कसा होतो आणि आत्ता कसा आहे. जर तुमचे खूप म्हणजे तुम्ही खूप म्हणजे खूप अडचणीत आहात आणि तुमचे खूप काही म्हणजे प्रश्न आहेत, पण तुमचे जर प्रश्न मार्गी लागत नाही आहेत, तर तुम्ही एकदा तुमच्या मनामध्ये अशी भावना आणून बघा की मी दुसऱ्यांसाठी काहीतरी चांगलं करणार आहे आणि दुसऱ्यांना निस्वार्थीपणे मदत करणारे, स्वामी मार्गात आणणारे, सेवेकरी घडवणारे. जेव्हा ही भावना तुमच्या मनात येते ना, तेव्हा तुमचं मन बघा काय सांगतं की तुमचे प्रश्न, तुम्हाला त्या प्रश्नांची काळजी करायची नाही आहे, तुमच्या प्रश्नांची काळजी करायला आपले स्वामी महाराज आहेत. तुम्ही फक्त आणि फक्त स्वामी महाराजांवर विश्वास ठेवायचा आहे आणि स्वामी महाराजांची मनापासून सेवा करायची आहे. तुम्हाला आपोआप तुमच्या प्रश्नांची सगळी उत्तरं मिळतील, कारण स्वामी महाराज हे आपले ब्रह्मांड नायक आहेत. प्रश्नही त्यांचेच आहेत आणि उत्तरही त्यांचंच आहे, कारण प्रश्न निर्माण करणारे पण आपले स्वामी महाराजच आहेत, त्यामुळं उत्तरं पण आपल्या स्वामी महाराजांकडेच आहेत.
त्यामुळे आपण कसलंही टेन्शन न घेता, कसलीही काळजी न करता आपण फक्त स्वामी महाराजांची सेवा करायची. जी हाती पडेल ती निस्वार्थी करत राहा. कर्म चांगले ठेवा, तुम्हाला सगळं आयुष्यात सगळं काही भेटून जाईल. एक दिवस असा येईल ना की तुम्हाला स्वामी महाराजांकडे काय मागावं याचा प्रश्न पडेल. बघा, तुम्ही स्वतः अनुभवा. जर तुम्ही स्वामी सेवेत आला नसाल तर तुम्ही स्वामी सेवा करायला सुरुवात करा आणि बघा तुमचं <clears throat> एका महिन्यात आयुष्य कसं बदललेलं दिसेल. एका एका महिन्यात तरी कशाला, तुम्ही जेव्हा स्वामी सॉरी सेवेला सुरुवात करता ना तेव्हाच तुमचे दिवस बदलायला लागतात. हा अनुभव आहे, हे फक्त बोलणं नाही आहे, हा स्वतः आलेला अनुभव आहे माझा. आणि जो कोणी स्वामी नवीन सेवेकरीला विचारा की तुम्ही अगोदर कसे होता आणि जेव्हा तुम्ही स्वामी सेवेत जाता तेव्हा काय बदल घडतो, हे दुसऱ्यांना विचारण्यापेक्षा आपण स्वतः अनुभव आहे काय आहे ते. तर बघा, ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.